सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे चांदोबा विजवणे एके दिवशी प्रभू आसनस्थ होते होते जवळच गावातील प्रतिष्ठित लोक बसलेले अचानक प्रभू हसले आणि स्वतःचे दोन्ही हात जोडले तर दोन्ही हात काळे झाले जवळच बसलेल्या महाजनांनी विचारले की प्रभू हे आपण काय केले आणि हात काळे कसे काय झाले यावर प्रभू म्हणाले की मेहकर येथील सारंगधर देवतेचे पुजारी देवतेला ओवाळीत होते ओवाळताना वरील चांदोव्याला आग लागली ती आग आम्ही असे ऐकताच लोकांना आश्चर्य वाटले सत्य तपासून पाहण्यासाठी द्वारावती येथील महाजनांनी तोच दिवस वेळ आणि वृत्तांत लिहून मेहकरला पाठविला तर ती घटना सत्य निघाली मेहकरच्या सारंगधराच्या पुजाऱ्याने सांगितले की ही घटना खरीच आहे कारण श्री येथेच होते हे ऐकताच द्वारावतीला लोकांना आश्चर्य वाटले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे अडचणीच्या काळी कुणालाही मदत करावी दंडवत प्रणाम